ते खरं म्हणजे सायंबा महाराज आपल्या या तालुक्याचा एक दैवत आणि विशेषतः आपण बघतोय का प्रत्येक वर्षी जी काही भक्तगण आहे आणि गावकरी गावामधल्या लोकांनी जी सेवा उपलब्ध करून दिली येणाऱ्या भक्तांना, पार्किंगपासून तर बाकीच्या पिण्याच्या पाण्यापासून, जाण्यापासून, येण्यापासून सर्व कार्यकर्त्यांचा, सरपंच, उपसरपंच आणि बाकीची मंडळी यांना मी मनापासून धन्यवाद देईल का त्यांनी एक चांगला काम. आपण अनेक वर्षापासून मी सायंबा महाराजाकडे येतो आणि पुढच्या निवडणुकीचा आशीर्वाद मागतो आणि निश्चित तो पुराही केला जातो. आणि सालाबादप्रमाणे प्रत्येक वर्षी आम्ही त्यांना कधी डोम दिला असेल, कधी तीर्थक्षेत्रामध्ये पैसे दिले असेल, असे कोट्यावधी रुपयाचा निधी मी ज्यावेळेस आमदार झाल्यापासून या ठिकाणी खर्च होत आहे. माझ्या पहिले सायंबा महाराजाची यात्रा कशी भरायची कोणाला कळायची नाही, परंतु आता महाराष्ट्र सरकारचा पैसा आणि आमच्या गावकऱ्यांची जे काही इथलचे कार्यकर्ते, इथलचे भक्तगण आहे, त्यांची मेहनत आहे, त्या मेहनतीनुसार ते आलेल्या पुऱ्या भक्ताची सेवा करतात. मी मनापासून त्यांना अभिनंदन करतोय त्यांचा. आणि येणाऱ्या वर्षी अजून जे जे राहिलेली कामं आहे ती सर्व कामं टप्प्याटप्प्याने पुरी केली जाईल. आत्तापर्यंत गेल्या 20 वर्षामध्ये कोट्यावधी रुपयाचा निधी आपण सायंबा महाराजाच्या या पवित्र देवस्थानी दिलेला आहे आणि त्याचे परिणाम आज आपल्याला दिसतात. मी प्रत्येक निवडणुकीमध्ये सायंबा महाराजाचे भक्त असेल, त्यांचा आशीर्वाद असेल, तो नेहमी आपल्या पाठीशी असतो.